काल दिनांक 5 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता डॉक्टर स्वप्नील बाड यांच्या ॲस्टर स्किन क्लिनिकचा भव्य असा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. या क्लिनिकचे उद्घाटन पंढरपुरातील सुप्रसिद्ध नवजीवन चिल्ड्रन अँड मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे डॉक्टर शीतल शहा सर यांच्या हस्ते करण्यात आले. पंढरपूर, मंगळवेढा तसेच सांगोला तालुक्यात लहान बालकांचे देवदूत अशीच डॉक्टर शीतल शहा सर यांची ओळख जनसामान्यांमध्ये आहे. गेल्या 11 वर्षांपासून डॉक्टर स्वप्नील बाड हे ॲस्टर स्किन क्लिनिकच्या माध्यमातून पंढरपुरात त्यांची वैद्यकीय सेवा बजावत आहेत. आपल्या पेशंट्सला अत्याधुनिक सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याच्या हेतूने त्यांनी श्री दत्त कॉम्प्लेक्स, स्टेशन रोड, पंढरपूर येथे नव्याने ॲस्टर स्किन क्लिनिकचे शुभारंभ केले आहे. त्वचेसंबंधित आजारांवर उपचार, त्याचबरोबर केस गळतीवरही या क्लिनिकमध्ये उपचार केले जातात. Pimple treatment, laser treatment, tattoo removal, scar removal, melasma, pigmentation treatment, सुरकुत्या घालवणे, हॉलिवूड कार्बन ट्रीटमेंट, त्याचबरोबर केसांच्या समस्येवर baldness management, hair growing management, hair loss solutions, hair PRP या सगळ्यांवरती उपचार केले जातात. काल या उद्घाटन समारंभाला पंढरपुरातून नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. त्याचबरोबर माजी आमदार माननीय प्रशांत परिचारक व आमदार माननीय अभिजित पाटील यांनी देखील डॉक्टर बाड यांना या प्रसंगी शुभेच्छा दिल्या. पंढरपुरातील अनेक नामवंत व प्रतिष्ठित व्यक्तींनी काल उद्घाटनाप्रसंगी हजेरी लावत डॉक्टर बाड यांना पुढील वाटचालीसाठी शुभाशीर्वाद आणि शुभेच्छा दिल्या.